परिस्थिती आहे की दादांची, विक्रमदादांची. होय.
आता मला एकच सांगायचं आहे, निवडणूक आली म्हणून ज- लोकांची सेवा करण्याच्या ऐवजी जेव्हा कधी तुमच्याकडे पाच वर्षाचा कालावधी होता की तेव्हा तुम्ही जर कामं केली असती किंवा लोकांची सेवा केली असती तर तुम्हाला आज एवढा प्रचाराला जोर लाव लावायची गरज लागली नसती.
पोरगा असू दे, मोठा असू दे, किती असू दे, दादांना गळ्यावर हात घालून त्याला बोलून थांबू करून जाते दादा. हा,
दादांचा एक स्वभाव तुम्हाला आवडतो?
हा, दादांचा स्वभाव आम्हाला आवडते.
हे नाही दा विक्रम दादांचा आमच्या तालुक्यामध्ये एक नंबर काम झालेलं आहे.
आहे की भाजपाच्या साईडने.
भाजप.
हा.
काय म्हणजे काय भाजपकडे काय बघितलं, काय म्हणून भाजपला मतदान?
हिंदुत्व.
कसं आहे, दादा कधी जातीवाद करत नाहीत. <clears throat> म्हणजे जे विरोधी पक्ष नेते आहेत ना, विरोधी नेते, ते जरा जातीवाचक वगैरे करतात, त्यामुळे तालुक्याचं सगळं वातावरण आता विस्कळीत झाले.
महाराष्ट्र जनमत न्यूजमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आपण जत तालुक्यातील शेवट गाव म्हणजे गिरगाव, इथून फक्त कर्नाटक सीमा एकच किलोमीटर अंतर आहे. आज आपण इथल्या जनतेची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, नेमका ह्या तालुक्यामध्ये काय प्रश्न आहेत आणि शेवटचं जे गाव आहे आज तिथपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. होय, आपल्यासोबत आज काही येथील गावातील मंडळी आहेत, कार्यकर्ते आहेत. काय आहे नेमकं गावात प्र इथल्या गावाचे प्रश्न आणि आता पण कोण मिटवलं प्रश्न आणि परत जो पाण्याचा जो प्रश्न आहे आपल्या तालुक्यासाठी, आतापर्यंत आपला तालुका हा दुष्काळी भाग मानला जातो, इकडे काय नेमकं परिस्थिती आहे पाहूया. आपल्यासोबत काही आज गावातील कार्यकर्ते. नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहे.
हा,
आता तालुक्यात शेवटचं गाव आहे, एक किलोमीटर अंतर.
शेवटचं गाव. हा, एक दोन किलोमीटर अंतर आहे.
दोन किलोमीटर अंतर आहे.
होय.
काय परिस्थिती काय आहे तुमच्याकडे?
परिस्थिती आहे की दादांची, विक्रमदादांची. होय, चांगले.
दादांचं कामाबद्दल काय सांगता तुम्ही?
आहे की कामं केली ती भरपूर.
निधी आपल्या इथं गिरगावला निधी पोहोचलाय?
गिरगावला पण दिलाय.
किती निधी पोहोचलाय?
गिरगावचा काय आता इथनं आमचं गाव दोन किलोमीटरवर आहे, दोन तीन किलोमीटर करेवाडीचं आहे. मी कोणत्या लोक करेवाडीचं आहे, खरं आम्ही काँग्रेसचं काम करावले पहिलाच ना. होय.
कुठल्याही पक्षाचं काम करा, काय त्याच विषय आपल्याला फक्त ज्या समस्या आहेत, ज्या आपल्या तालुक्यासाठी विकास झाला पाहिजे त्यावर काय सांगा?
हा. हम्म. हम्म. त्यावर विकास झालाय भरपूर, कामं झाली ती, कुठली तटलीत कामं दादानी कुठली कामं तटवली नाही, ती जी आहे ती कामं केली त्यांनी.
जो आपल्या तालुक्यासाठी पाण्याचा जो प्रश्न होता, त्या पाण्याचा प्रश्न पाण्याबद्दल काय सांगाल?
हा, पाण्याबद्दल म्हणजे आता कसं आहे, खालनं कर्नाटकातनं पण थोडंफार पाणी दिलंय आमच्या इकडे, तिकुंडीच्या वड्याला दिलंय, वर संकाय वड्याला पाणी दिलंय दादानी.
मग आता महाविकास आघाडीतून विक्रम दादा महायुतीतून गोपीचंद पडळकर, अपक्ष उमेदवार म्हणून तम्मनगौडा पाटील, हे तीन आपल्या तालुक्याला सक्षम उमेदवार आहेत.
हम्म. हां हां होय होय.
या तिघांपैकी कोण सक्षम वाटते नेतृत्व, काय काय वाटतं
तिघापैकी दादा सक्षम वाटते आम्हाला, विक्रम दादा. होय. हम्म.
म्हणजे त्यांच्या कामाबद्दल तुम्हाला चांगलं वाटतं?
होय होय, चांगलं आहे, चांगलं आहे.
म्हणजे रस्ते वगैरे इकडं म्हणजे तसं बघायला तर रस्ते वगैरे चांगले आहेत. म्हणजे आम्ही येताना सर्वे करत आलो, म्हणजे ह्या भागामध्ये बराच विकास झाला असं.
होय, चांगले आहेत. होय, रस्ते चांगले आहेत. होय, झालं झालं विकास झाला, रस्ते झाले, ते काय गावातले किरकोळ काम आहे ते प्लाव परिषद झाली, ते देवळांची सभा मंडप झाली, ते परत विषय म्हणजे घरं झाली ते भरपूर, कुठली कामं तटलीच नाही त्याशी. परत पाण्याची पण झाली, ते भरपूर काम झाले, दादाने केलीत कामं.
म्हणजे आता जे आपले आमदार आहेत म्हणजे ते शेवट गावापर्यंत त्यांचं लक्ष आहे असं तुम्हाला, म्हणजे असं शेवटला गाव म्हणून वंचित काय ठेवलेलं नाही.
हम्म. होय, हाय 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 लक्ष. काय ठेवलेलं नाही, काय अडचण आले तर पण येतात, फोन बिन केलं तर बी काय अडचण नाही होत, ते आता गाठाभेटी करून जाते, गावाला येते ते. शांत नेता, समाधान आहे, चांगला आहे दादा.
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. नाव आम्ही राघवेंद्र भाऊसा न्हावी. नाव
काय तुमच्या आता विधानसभेचे इलेक्शन चालू आहेत,
चालू आहे का? काय ना, हाय चांगलं बरं चाललं इकडं. दा दादांचं वगैरे आहे, काँग्रेस पार्टीचं आहे.
काँग्रेस पार्टी, दादांच्या कामाबद्दल काय वाटतं
हम्म. कामं केलेत का, बरंच कामं केलेत इथं.
तुमची? जे काय आजपर्यंत एखादं तुमचं वैयक्तिक काम घेऊन गेले तरी दादांनी काम केलेत काय?
वैयक्तिक आपलं काय काम घेऊन गेलं नाही, नाही बऱ्याच जणांचं वैयक्तिक कामं केलेत ते.
दादांचं कामाबद्दल चांगला रिझल्ट आहे तुमचा.
हां, रिझल्ट आहे, रिझल्ट. मग इथं गावातले तर आपल्याला एक समस्या आहे, स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झालं आपल्याला. ह्या गिरगाव गावात पाण्याचा प्रश्न आहे, पिण्या पाण्याचं नळच नाही. की कुठले हे आमदार म्हणा, कुठले अधिकारी म्हणा, याचं केअरच करत नाही ते. ते असले ग्रामपंचायत सदस्य सरपंच खाऊनच बसते ते. ग पिण्याचं पाण्याचा प्रश्नच नाही.
मग हे दादापाशी काय तुम्ही विषय मांडला होता का पाण्याचा प्रश्न?
नाही मानलं होतं ते कुठलं ते कुठलं तळ्याचं पाणी
जलजीवन योजनेअंतर्गत काय तुमच्याकडे विकास काय काम झालं नाही,
नाही. भारत निर्माणचे जलजीवनचे सगळे खाऊनच बसले ते गावातले ऐंशी टक्के माणसं.
पाणी आलंच नाही तुमच्या?
पाणी तर प्यायला नाही, आम्ही वडून वडून आणतो पाणी विहिरीतनं वगैरे. हां, तर पाण्याचा प्रश्नच नाही, प्रश्नच केलं नाही ते कोणी.
हे बघा, आताची जी परिस्थिती आहे, अजून गिरगाव तालुका गावाला पाणी अजून पोचलेलं नाही, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अजून मिटलेला नाही आहे.
गावीच नाही.
मग हे दुर्दैवी बाब म्हणलं जातं. मग ह्यासाठी जे कोण प्रतिनिधी निवडून येतील त्या प्रतिनिधीनं ह्या गावाला म्हणजे असं एक जे पाण्याचा प्रश्न आहे ते मिटवलं पाहिजे असं जनतेचा प्रश्न आहे, जनतेचं मत आहे. पाहूया आपल्यासोबत अजून काही इथले कार्यकर्ते आहेत, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया काय नेमकं परिस्थिती आहे.
<laughs> खुर्ची द्या त्यांना.
नमस्कार, काय आता तुमच्या गावामध्ये काय परिस्थिती आहे?
नमस्कार. परिस्थिती आता थोडक्यात तुम्ही बघत आलेलाच आहे. जसा पूर्वेचा भाग आहे किती विकसित आहे अविकसित आहे तुम्ही त्याचं तुम्ही लक्ष दिलेलंच आहे. थोडक्यात सांगायचं झालं, दादांना आम्ही निवडून दिलेलं आहे दोन हजार एकोणीसला. दादांचा तेव्हा शब्द होता की जर मी तीन वर्षामध्ये पाणी नाही आणून दिलं तर मी माझ्या पदाचा राजीनामा देईन.
आज तीन वर्ष जाऊ द्या, पाच वर्ष झाले, पाच वर्ष गेले, दादा पुन्हा निवड निवडणुकाला आले. जेव्हा कधी पाणी आज आमच्या गावाला पोचलं नाही, आमचं गाव सोडा, आपल्याला जे काय उर्वरित राहिलेले शेहेचाळीस गावांना पाणी नाही आहे. मग दादांना मला एकच आव्हान आहे की बाबा तुम्ही जो शब्द दिलेला तो शब्द तुम्ही पूर्ण केला नाही आहे. पुन्हा आज तुम्हाला आता निवडणूक आल्या, पुन्हा पुन्हा तुम्ही अर्ज भरला, अजून निव निवडणूक लढवत आहे. आता मला एकच सांगायचं आहे, निवडणूक आली म्हणून ज लोकांची सेवा करण्याच्या ऐवजी जेव्हा कधी तुमच्याकडे पाच वर्षाचा कालावधी होता की तेव्हा तुम्ही जर कामं केली असती किंवा लोकांची सेवा केली असती तर तुम्हाला आज एवढा प्रचाराला जोर लाव लावायची गरज लागली नसती. आता मला माझ्या गिरगावाबद्दल मला सांगायचं आहे, आज दलित समाज आहे आमचा, इथं जेव्हा कधी दुष्काळात पाणी नव्हतं किंवा इकडच्या लोकांची काय गरज आहे बाबा, पाण्याची गरज आहे का, ह्या ह्या गोष्टी कधीच बघितल्या नाही. त्या इलेक्शन आलंय इलेक्शन आलंय म्हणून यांना काय पाहिजे तुम्हाला, बरं बा आम्हाला पाणी नाही तर पाणी लागणार आहे म्हणून विहीर खोदून द्यायला लागलेत. मला एकच म्हणायचं आहे, हे भुलीचं राजकारण करण्यापेक्षा तुमच्याकडे पाच वर्ष होते, पाच वर्ष आम्ही दिलेले, त्या पाच वर्षात जर तुम्ही काम दाखवलं असतं तर आज प्रचार करायची गरज नसती, सर्व जनता तुमच्या पाठीशी राहिली असती. आणि मला एकच म्हणायचं आहे, आज तुम्ही पुढारी घेतला, पुढाऱ्यांना जर तुम्ही एखादं पाकिट टाकून तुम्ही पुढारी मिळवला तर तुम्ही जनता मिळवू शकणार नाही. मला हे इलेक्शन जे आहे हे दादा पडळकर आणि आपल्याला हां तमनगौडा रवी पाटलांचं नसून हे निव्वळ इलेक्शन आहे जनता आणि पुढारी. तर मला जनतेचा जो कौल आहे तो तेवीस तारखेला कळणार आहे. आणि मला एकत्रित एकच म्हणायचं आहे की बाबा आज आमच्या ह्या गावामध्ये तीन हजार लोकसंख्या आहे आणि गावात राहणारी लोकसंख्या कमी, वाड्या वस्तीने राहणारी भरपूर आहेत. आज मला वाटतं प्रत्येक दिशेने आमचे गाव वाड्या वस्तीत प्रत्येक वस्तीला जाणारा रस्ता चांगला नाही आहे. फक्त पाण्याचा एकच प्रश्न नाही आहे, कोणत्याच रस्त्याने रस्ता चांगला नाही आहे. तुम्ही बघू शकता किंवा एखादा तुम्ही एखाद्या रस्त्याला जाऊन तुम्ही व्हिडिओ सुद्धा करू शकताय. मग ह्या घटना ज्या जो जे गोष्टी आहेत ह्या दादांना पाच वर्षात लक्षात आल्या पाहिजे होत्या, त्या आल्या नाही आहेत, इथून पुढेही त्यांना येणार नाही आहेत. मला एकच म्हणायचं आहे, आम्हाला सरकार चेंज करायचं आहे, आम्ही महायुतीलाच मतदान देणार आहे. आज मला लाडक्या बहिणीच्या ज्या योजना आजपर्यंत झालेल्या आहेत, योजनेचा लाभ हा प्रत्येकजण घेतलेला आहे. मला वाटते आज काँग्रेस कार्यकर्ते सुद्धा घेतलेत. मला त्यांना एकच म्हणायचं आहे, जेव्हा कधी ही योजना चालू केली भाजपने तर तेव्हा हे काँग्रेसच्याच सरकारनं काय करत होतं की बाबा कोर्टात गेलं की योजना बंद करायची. आता कोणतरी आलंय, कोण म्हणतंय की बाबा आम्ही तीन हजार देतो. हे एकदम भोलीपातीचं जे इलेक्शन चालू आहे किंवा हे राजकारण चालू आहे, हे कुठंतरी याला आळा येणार आहे. हे जनतेनं आज हातात घेतलेलं आहे. मला एकच म्हणायचं आहे, मी सुद्धा त्या एका योजनेतला काम केलेला माणूस आहे. मी सुद्धा या गिरगाव सारख्या छोट्या गावामध्ये पस्तीस ते चाळीस लाख रुपये वाटलेले आहेत.
कुठल्या माध्यमातून वाटले?
मी याचं बँकेचं काम करतो,
कुठल्या?
Private bank आहे माझे, हां, ए ई पी एस service आहे आपल्याकडं किंवा मायक्रो ए टी एम through आम्ही पैसे काढून देतो. त्यांच्या अकाउंटवरचे जे पैसे असतील ते पैसे आम्ही काढून देत होतो. म्हणजे बँकेत जेव्हा कधी महिलांना पैसे मिळाले नाहीत ते पैसे माझ्याकडून मिळाले त्यांना. हां, ही सेवा पुरवली आणि भरपूर काही गोष्टी आहेत. आम्हाला सरकार भाजप हे एकदम म्हणजे चांगलं आहे आणि आवडते. आमचा प्रत्येक जनतेचा कौल आम्हाला भाजपलाच आम्ही मतदान. आम्ही फक्त पडळकर प्रेमी नसून आम्ही भाजप प्रेमी. आज मला एकच सांगावंच आहे, जेव्हा कधी काँग्रेसचं सरकार होतं देशामध्ये तेव्हा आपला भारत कुठं होता हे प्रत्येक जनतेला माहिती आहे. आणि आत्ताच्या घडीला जेव्हा कधी भाजपचं सरकार आहे किंवा मोदीचं सरकार आल्यापासून हा आपल्याला देश कुठल्या स्तरापर्यंत पोहोचलाय किंवा जगामध्ये आपल्या देशाची काय चर्चा आहे हे आपल्याला माहिती आहे. आता तुम्हाला सुद्धा सांगायचं झालं की बऱ्याच ठिकाणी लढाया झाल्यात किंवा युद्ध झालंय. आज मला दहा वर्षामध्ये आपल्या भारताला कुठंतरी एका ठिकाणी बाबा हल्ला झालाय किंवा हे आपले एवढे सैनिक मेल्यात हे झालं नाही. कारण का तर मोदी सरकारच एवढं घट्ट आहे की बाबा एवढे त्यांच्याकडे शक्ती आहे की प्रत्येक देशासोबत त्यांचे संबंध चांगले ठेवलेले आहेत. मला एकच म्हणायचं आहे, हे सरकार एकदम गोरीब गरिबाचं आहे, चांगलं सरकार आहे. गोर गरीब लोकांना, सर्वसामान्य लोकांना, जनतेला जाणून घेणारं सरकार आहे. त्यामुळे हे सरकारला कोण डवचेल किंवा याला सोडून काय करेल तर त्याचं भवित्य भविष्यामध्ये नुकसान होणार आहे. फक्त आम्हाला सरकार चांगलं आहे आणि याच सरकारला आम्ही मत देणार आणि हेच सरकार येणार आहे महाराष्ट्रामध्ये.
पोरगा असू दे, मोठा असू दे, किती बी असू दे, दादाना गळ्यावर हात घालून त्याला बोलून थांबू करून जाते दादाना. हा
म्हणजे दादांचा एक स्वभाव तुम्हाला आवडतोय.
हा दादांचा स्वभाव आम्हाला आवडते. हा
विकासाबद्दल काय सांगाल? आपला तर तालुक्याच्या विकासाबद्दल काय सांगाल?
हा दादाने भरपूर विकास केले. हा इथं गावामध्ये किती सभा मंडप दिले, मग सभा मंडप दिले, रस्त्याचं काम केले, टिफिन ब्लॉक काम केले, तीन वर्षात केले. दोन वर्ष तर कोरोनामध्ये गेले. दादाला काम करायला फक्त तीन वर्ष भेटले.
सरकारमध्ये अडीच वर्ष होते, त्यानंतर सत्ता बदलली, त्यामुळे दादांना काम करायला चान्स मिळाला असं काय बोलायचं आहे तुम्हाला?
सत्ता पहिला होती तेव्हा कोरोना लागलं, मग सत्ता गेल्यावर दादाला फक्त अडीच वर्ष हातात होतं काम करायला.
पूर्ण.
सत्ता नसल्यामुळं नसलं तरी पण दादाने काम करून दाखवले. जत तालुक्यामध्ये दादाने भरपूर काम केले.
नमस्कार.
नमस्कार सर, बोला.
आता विधानसभेचे इलेक्शन चालू आहे, काय वाटते वातावरण, काय सांगाल तुमच्याकडे?
हो, चालू आहे.
आता सध्या सगळे तुमच्या गावातले सगळे
काही नाही, दा विक्रम दादांचा आमच्या तालुक्यामध्ये एक नंबर काम झालेलं आहे आणि मला वाटतं सामाजिक असेल, राजकीय असेल, सगळ्या दृष्टीने त्यांनी चांग का- काम चांगलं केलं आहे. जिथं तुम्ही उभारलेलं आहे ते पेविंग ब्लॉक सहित दादांनी बसवलेलं आहे.
बर
अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं काम झालेलं आहे आणि त्यांनी सर्व जाती धर्मांना घेऊन ते राजकारण करतात. आणि जे आता जे आलेत ना पडळकर, हे फक्त जातीवाचक करतात. हे काय सगळ्यांना समजायला आमच्या तालुक्यामध्ये. हां, बोला पुढे.
म्हणजे आता जातीवादी राजकारण चालू आहे असं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के, काय वादच नाही.
बर, म्हणजे लिंगायत समाज आणि धनगर समाजामध्ये भांडण तीड निर्माण झाला आहे.
शंभर टक्के झालेला आहे. आज ह्याचा रिझल्ट तुम्हाला तेवीस वीस तारखेला समजेल.
बर,
सॉरी तेवीस तारखेला समजेल, तेवीस तारखेला समजून जाईल, काय अडचण नाही.
आता विकासाचे अं, तुमच्या गिरगाव गावाला दादांच्याकडून निधी किती मिळाला आहे?
जवळजवळ दहा कोटी रुपये निधी मिळालेला.
दहा कोटी निधी मिळाला.
हो हो.
त्यातून काय काय काम झालं?
आता बघा, हे रस्ता आहे आपल्या याचा, हिंचकी रस्ता झालेला आहे, हे पेविंग ब्लॉक झालेला आहे, सभामंडळाची कामं झालेली आहेत. हा, अशा पद्धतीने भरपूर कामं केले आहेत.
आता हा जो रस्ता आलाय हा मला वाटतं फाट्यावर जवळ आलाय, एक जवळ एक पाच किलोमीटरचा रस्ता आहे हा.
हो हो हो.
हे म्हणजे आमदार फंडातून झालाय काय अं,
पी डब्ल्यू डी दादांच्या माध्यमातून त्यांनीच करून घेतलेलं आहे. काय हो हो झालं.
झालेलं आहे? म्हणजे किती वर्ष झालं रस्ता होऊन?
हो, आत्ता अडीच वर्ष झाले फक्त.
अडीच वर्ष झाले.
हो, रस्ता खराब होता, खराब होता, झालेला आहे, काय अडचण नाही.
म्हणजे ज्या अगोदर पहिला खराब होता रस्ता, खराब होता इकडं.
हो
आणि आता हा रस्ता कुठे जातोय असं?
हो, जातो, हा जातो एक अक्कलवाडीला आणि तिथून राईट याच्यावरून.
हा रस्ता पूर्ण कडेपर्यंत झालाय.
हो, झालं झालं, पूर्ण झालं. तुम्ही जाऊ शकता बघा ना, काय अडचण नाही.
हे कोणाच्या माध्यमातून झालं?
हे दादांनीच केलेलं आहे.
दादांनी झालं.
हो हो,
त्यांच्या कामाबद्दल तुम्ही समाधान आहे?
खूप समाधान आहे, काय अडचण नाही.
नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहे, काय वाटतंय, काय तरुण सध्याला तरुण वर्ग काय काय म्हणजे आक्रोश आहे, काय सांगाल?
होय, चालू आहे की. आहे की भाजपाच्या साईडने.
भाजप काय म्हणजे काय भाजपकडे काय बघितलं, काय म्हणून भाजपला मतदान केलं?
हा. हिंदुत्व.
हिंदुत्व, विकास नको आहे.
हा. विकास हा आहे की, विकास करायला येतेच की.
बर बर
जेव्हापासून मोदी आलाय देशात तेव्हापासून देश सोळा नंबरला देश होता.
बर बर
मोदी आल्यापासून तीन नंबरला देश आलाय. हे आपल्या गावातल्या माणसांना नाही समजणार, कारण ते तिथपर्यंत पोहोचण्याची यांची बुद्धी नाही. हा, आणि हे म्हणतात ना दादा पाणी सो पाणी आणलं, पाणी सोडला. पाणी कधी आलं? पाणी पावसाळ्यात तेवढंच येतं का? उन्हाळ्यात पाणी प्यायला नसतं इथं. माझ्या गावातली हे प्यायला कधीच पाणी, कुठल्याच उन्हाळ्यात पाणी नसतंय. मग तेव्हा कुठं पाच वर्ष होते ना यांच्या हातात, तेव्हा द्यायला पाहिजे होतं की पाणी. आणि आता आमच्या दलित समाजाच्या इथं अं, म्हणजे मांगवाड्यात पाच वर्ष यांच्या हातात होते, तेव्हा कधी सुचलं नाही की यांना पाण्यासाठी विहीर काढून द्यावी, काय करावं. त्यावेळेला कधी सुचलं नाही. आता इलेक्शनच्या पिरियड मध्ये आता एक अं, विहीर काढून द्यायलेत. म्हणजे तुम्ही जनतेला खोळ्यात काढायला का? म्हणजे फक्त राजकारणापुरतच जनतेसाठी यूज करून घ्यायचं काम आहे तुमचं. हा, पुन्हा पाच वर्ष आणि आहेच की मग. हेच दादा म्हणजे आपले आता चालू आमदार निवडणुकीच्या आधी गेले पाच वर्ष निवडून आले ना, त्या आधी आठ दिवसाला आमच्या गावाला फेरी असायची.
हम्म.
मला एवढंच सांगावं की निवडून आल्यानंतर दादा किती वेळा आमच्या गावी आलेत?
बर म्हणजे निवडून आले किती वेळा आले काय माहिती आहे, काय सांगाल?
हा, लय ते लय तीन ते चार वेळा आले असतील, त्याच्यावर आले नाहीत कधी.
तर तालु
आणि जनतेच्या कधी काम काय झालं, हे काय, कुठं काय प्रॉब्लेम कुठं आहे, हे कधी बघायला आले नाहीत ते. कोणीतरी बोलावल्यावर कार्यक्रमासाठी वगैरे एवढंच.
म्हणजे विकासासाठी काय अडचण आहे तुमची, काय नाही, जनतेची काय अडचण आहे त्यासाठी आलं नाही.
कधी कधीच आले नाहीत. नाही नाही, कधीच नाही.
मग दादांचा निधी काय आता तुमच्या गावाला मिळाले का नाही?
निधी आहे का एक किती तर दोन कोटी का काहीतरी आम, ते आमदार फंड म्हणून त्यांना असतोच. त्या फंडातून एक चार का काय, चार पण नाही, एक दोन तीन सभा मंडप तेवढे आलेत.
काय नाही काय तुमच्या गावाला निधी आलाय आलाय
हा आलंय. मला सांगायचं काय ना काय ना काय नाही, ते आमदार आहेत म्हणून तेवढे दोन तीन सभा मंडप आलेत. हेच पडळकर साहेब आमदार नसताना, इथं त्यांचा कोणताच रोल नसताना आमच्या गावाला दोनशे वीस कोटीचा, म्हणजे आमच्या गावाला सॉरी जत तालुक्याला दोनशे वीस कोटीचा निधी मिळालाय. आमच्या गावाला दोन सभा मंडप मिळाले त्यांच्या हस्ते, त्यांच्या निधीतून.
अं, गा- गोपीचंद पडळकर करून तुम्हाला दोन मंडप मिळाले.
हा हा काहीही नसताना. हा, आणि मला अजून एक सांगायचं आहे, हे आमच्या म्हणजे आमच्या अलीकडच्या खालच्या साईड साईडला जातीचं राजकारण चालू आहे. आपल्या जातीचं नाही, म्हणजे मी मराठा आहे, आपल्या जातीचं नाही, जातीला म्हणजे ते वेगळ्या जातीत आहेत. मला सांगायचं आहे, मराठा आरक्षणचा विषय खूप दिवस चालू आहे, आपले जरांगे पाटील वगैरे. त्यावेळी विक्रमदादा पण मराठ्याचेच आहेत. मला एक तरी क्लिप दाखवावी विक्रमदादांनी मराठा आरक्षणावर बोललेत. हेच विक्रमदादा मराठा आरक्षणावर न बोलता पंढरपूरमध्ये जाऊन ओबीसी आरक्षणला पाठिंबा देऊन आले, एक दिवस तिथे बसलेले. का मराठा मग मराठा यांना लागत नाही का? गोपीचंद मराठा आरक्षणाला विरोध केले तर म्हणतात, बोलतात, बरोबर आहे त्यांचं म्हणणं, ते त्यांच्या जातीसाठी लढलेत. आमचा पण आमचा पण विक्रमदादा आहे ना, मराठ्याचा आहे, ते आमच्या जातीसाठी लढायचं होतं. कधी तर आमच्या साईडने एखादी क्लिप बोलायची होती, का बोलले नाहीत?
मराठा समाजासाठी आरक्षणासाठी अं, आपले जरांगे पाटील हे अहोरात्र उपोषण केले तरी देखील आरक्षण मिळालं नाही, म्हणजे काय सांगाल यावर?
हा हा मिळालं नाही आरक्षण. हे आपल्या जातीला मिळणार नाही का? पूर्ण घटना चेंज करावी लागणार आहे हे, आणि राज्य सरकारच्या पण हातात नाही ती. आणि जरी असलं, हे म्हणतात ना भाजप सरकारनं आरक्षण दिलं नाही, सर्वात पहिल्यांदा मराठ्यांना आरक्षण दिलेलं फड म्हणजे गोपीनाथ काय फडणवीस साहेबांनीच दिलेलं आहे सोळा टक्के, ते आपल्या कोर्टात टिकलं नाही. त्यानंतर दहा टक्के दिलं, त्यांनीच दिलं. हेच काँग्रेस सरकार असताना कधी एक टक्का तरी मिळालंय का मराठ्यांना आरक्षण?
म्हणजे
आणि आपले एकनाथ शिंदे आहेत,
आरक्षण मुद्द्यावर काय फरक पडणार का तुमच्यात? मग इलेक्शनच्या आता आरक्षणच्या मुद्दा चालू आहे तुमच्यात काय
पडणार की पडणार की, कारण आपली जर महायुती बसली आणि वर पण आपलं के आपलं मोदी सरकार आहे, त्यातून समान कायदा येण्याची खूप दाट शक्यता आहे.
समान कायदा झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं होणार?
होणार. हा.
काय कसं आहे, दोन हजार चौदा पासून बीजेपी आले, त्यांचं पण केंद्रात काम चांगलं आहे. ह्याच्या अगोदर काँग्रेसने पण काम चांगलं केले. हम्म
आपल्या तालुक्यामध्ये विक्रम सावंत आमदार आहेत, त्यांच्या पाच वर्ष कामाबद्दल काय सांगाल, काय वाटतं?
हम्म नाही, काम चांगलं झाले त्यांचे. हम्म कसं आहे, दादा कधी जातीवाद करत नाहीत. <clears throat> म्हणजे जे विरोधी पक्ष नेते आहेत ना, विरोधी नेते, ते जरा जातीवाचक वगैरे करतात, त्यामुळे तालुक्याचं सगळं वातावरण आता विस्कळीत झाले. ह्याच्या अगोदर कधी तालुक्यात जातीवाचक झालं नाही दोन हजार चौदा एकोणीस पासून.
आताची नेमकी परिस्थिती काय आहे?
हा हा
म्हणजे आता कुठं जातीवादीचं राजकारण व्हायला लागलं असं काय तुम्हाला वाटतंय काय?
नाही नाही चालू आहे आता.
तुमच्या गावामध्ये असं काय
नाही चालू आहे. गावामध्ये नाही, सगळीकडे चालू आहे महाराष्ट्रात. गावाचा विषय नाही आता, ही सगळीकडे चालू आहे जातीवाचक.
जातीवाद चालू आहे?
हा चालू आहे चालू आहे.
आता आपल्या तालुक्याला काय होणे गरजेचं आहे? महत्वाचा आपला प्रश्न जो पाण्याचा प्रश्न आहे, हे आपल्याला तालुक्याचं कधी मिटणार आहे?
हा
काय म्हणजे काय अपेक्षा काय तुमच्या तरी?
नाही आता चालू आहे काम. काँग्रेस सरकारनं पण काम जतपर्यंत केले म्हैसाळ योजनेचं. बीजेपी सरकारनं पण दोन हजारचे निधी दिले, त्याला पण काँग्रेस आमदारनं तिथं पाठपुरावा केले. तिथं मुंबईमध्ये पायरीवरती बसून दादाने ही केले, उपोषण केले तिथं. दादाच पण काम चांगलं आहे, जगताप साहेबांनी पण काम चांगलं केले. पडळकरांचं काय संबंध आहे जतमध्ये? ते आहेत आटपाडीचे, आटपाडीला प्याल पाणी नाही तिथं सोडून जतमध्ये काय काम आहे त्यांचं? जतमध्ये आमदार काय मेलेत काय सगळीतली? नाही नाही मला एक सांगा, जतमध्ये विकास करणारे नेते नाहीत का इथं? तमनगावला पन्नास वर्ष झालं बीजेपीत आहेत ते. <coughs> तसं नाही ते ते का का बरं दिलंय ते सगळ्या जनतेला माहिती आहे ते कशामुळे दिलंय ते.
नाही नाही आता लोक नाही नाही जनतेनं लोकसभेला विशाल पाटलाला निवडून दिलं अपेक्ष उमेदवार भारत.
हा दाखवते ती, दाखवते की जनता.
नाही नाही ज लोकसभेला विशाल पाटील लावून निवडून आले अपेक्ष उमेदवार म्हणून, त्यांना काय म्हणजे काय म्हणून मतदान केलं तुम्ही?
हा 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 अपक्ष आली की.
निवडून गेले.
कसं आहे, विशाल पाटील यांचं घराणं चांगलं आहे. ते कसं पॉलिटिक्स मधले नेते आहेत, त्यांनी अगोदर पण काम केले त्यांच्या घराण्यात. म्हैसाळ योजनेसाठी पण त्यांच्या आजोबांना वगैरे काम केले चांगलं.